तर स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तर आता पहा येलो होती मी वावरामध्ये. तर आता कपाशी पहा किती भारी दिसू राहिले. तर आता लावलं होती मी इथे भरपूर काकड्याची याला. तर आता भरपूर काकड्या आल्या बरं का त्याला. तर मी तुम्हाला दाखवते किती काकड्या आल्या. तर भरपूर आले. तर आमचे भैयान पूजा आलते पाहायला. तर तैने बी पाहिल्या गावाच्या, पण मग तोडल्या नाही. तर ते म्हणे थोड्या मोठ्या होऊ द्या म्हणे यायला. तर मी तुम्हाला दाखवते आता किती काकड्या यायला त्याला. तर आता कपाशी पहा किती भारी दिसू राहिली. तर आता कमरा एवढी झाली बरं का ती कुठे कुठं. हे पहा किती भारी दिसू राहिली आता कपाशी. तर लवकर काही लावेल नव्हते आम्ही, पावसाच्या पाण्यावरच लावेले. तर काय झालं यावर्षी पाणी सुरुवातीपासून जसा पाणी आला ना तसा पाणी चालूच आहे. तर त्याच्यानं माल एकदम भारी आहे. तर आता नंतर बी तर राहायलाच पाहिजे मग म्हणे, कारण की कसं राहतं आता इतका माल भारी येड राहतो आणि त्याच्यामध्ये काय होतं पाणी कधी उघडून गेला ना तर मग लय नुकसान होऊन जात असते, असं राहतं. तर आता ते एकदम भारी आहे. तर या किती भारी दिसू राहिली कपाशी. तर आता ती निंदणं बी व्हायली आमची. तर यावर्षी काय झालं थोडी मक्का शिल्लक पेरेली आम्ही. काय होतं ती कपाशी कपाशी लावून लावून वैताग येऊन जातो आणि त्याला काय होतं भाव सापडत नाही. तर म्हणलं आता वैताग आला या वर्षी. तर या वर्षी ही पट्टी आम्ही दरवर्षी काय होतं ही पुरी पट्टी आमची कपाशी राहती आणि ही बी पुरी पट्टी कपाशी राहती. तर ह्या पट्टीमध्ये तर गेलं कपाशी, तर ती पट्टी ना तेवढी तेवढी शिल्लक आम्ही मक्का घेतली या वर्षी. तर ह्या दोन्ही पट्ट्यात मक्काच राहती. पण मग काय होतं दरवर्षी एकच माल घेतला ना तर माल बी जाई करत नाही वावरामध्ये. तर इकडे थोडी थोडी लहानच राहिली. काय आहे ना मागून थोडा पाणी कधी असला ना तर थोडं गहू गिहू पेरल्या जातो मग त्याच्यामध्ये. तर त्याच्या यानं काय झालं तिकडं मक्काच घेतली मग. तर पावसानं साथ दिली तर मग डबल माल येतो आपला कसा बी. तर इकडे बी लावेल होते मी काकडीची याला, पण मग काय झालं थोडं औषध मारल्यामुळं काय झालं ते तणनाशक मारलं होतं ना, काय होतं ना एवढं गवत निंदायला आटपत नाही एखाद्या टायमाला. आणि मग काय होतं माल बी आपला लहान लहान राहून जातो त्याच्यामध्ये. तर त्याच्या यानं काय केलं आम्ही ह्या वर्षीच आम्ही तणनाशक मारलं. तर दरवर्षी तर आम्ही फवारणी गिवारणी काही करतच नाही तणनाशकची. ते काय होतं आम्ही निंदूनच घेतो दरवर्षी. पण ह्या वर्षी काय झालं जास्त पाणी चालू असल्यामुळं ते निंदायला सातळलं नाही यावर्षी. तर एकदम मोठाली मक्का होऊन गेली आणि मग ते गवत काही आटपत नव्हतं आम्हाला. आणि त्याच्यामध्ये काय झालं आम्ही याच्यात टाकली होती मेथीची भाजी. तर मेथीची भाजी आम्ही कधीच टाकत नाही, पण मग काय झालं यावर्षी काय ध्यान आलं काय माहिती मला. तर मी म्हणलं यावर्षी आपण याच्यात 1च किलो टाकली होती, जास्त काही टाकली नव्हती आम्ही भाजी. तर 1 किलो भाजी टाकली ना त्याच्यात बी तुम्हाला सांगते मी इतकं गवत होऊन गेलं तर हे कमी.
भाजी तर कुठे मोठी दिसत होती फक्त, तर एकदम निसू निसू काढली आम्ही, ती साईडून गेलती पुरी. तर कुठे मोठी भाजी दिसत होती तर तेवढी उपटली आणि ती नेली बाजाराला. तर त्याच्यात बी सांगते मी तुम्हाला, त्याला बी भावाचा पत्ता नाही, नुसतं वैताग येते टाकून सनी. तर आम्ही त्याच्यात टाकली होती आणि एकदा टाकली होती इकडं हिवाळ्यात टाकली होती ती, हिवाळ्यात नाही म्हणता येणार, आता उन्हाळ्यातच टाकली होती. तर टाकली त्याच्यामध्ये बी गंज जुड्या काढल्या होत्या, भरपूर जुड्या उपटल्या, बांधल्या आणि हाळावर नेऊन ठेवल्या आणि धुवून काढल्या. आणि धुवून काढल्याच्या नंतर काय झालं, त्याच्यात आले वांदेरं आणि वांदेरानं काय केलं, पुरं सपाट करून टाकलं ते पुरं, कोणी घेऊन पळालं. आणि तिथे काय व्हायला होतं, भाजी धुयेल होती ना तिथं पुरा गाराच गारा व्हायला होता. तर गारा व्हायला असताना काय झालं त्याच्यामध्ये ते वांदेरं त्या जुड्या बी घेऊन पळाले, काही गाऱ्यात फेकून दिल्या. आता वांदेर म्हणल्यावर काय सांगता येत तिथे, तर ते पुरं कबाडा करून टाकला त्या भाजीचा. तर हे जायला होते घरी नव्हते आणि मी एकलीच घरी होते त्या रोजी. तर त्या रोजी काही हे होतं ना, काय म्हणते त्याला, 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट नाही, 26 जानेवारी होती. तर हे जायला होते पोरायला घेऊन शाळेमध्ये, तर मग हे जायला होते आणि मी करत होते घरामध्ये स्वयंपाक. तर मग एखादा मग ते काय झालं, ते वांदेर आले, मला तर काही कळालंच नाही आले म्हणून, कारण की हाळ आणि ते आमचं घर थोडं अंतर अंतर आहे. तर मग ते घरी आले आणि त्यानं पाहिलं, तर मी म्हणलं पुरी वांदेर आहे ना भाजी तर खाऊनच घेतली म्हणलं आपली. ते म्हणे जाऊ दे म्हणे, खाऊ दे म्हणे, तसं बी त्याला काही एवढा भाव नाही म्हणे, त्यानं तरी खाल्लं तर आपल्याला आशीर्वाद देतील म्हणे. तर हे आले पुन्हा, ते तर तिथे खातच होते, तर यायनं बी घेतल्या जुड्या आणि पुन्हा त्याला देऊन द्यायला राहिलं झालं. कारण की मी काय केलं होतं मग थोड्याफार होत्या ना तर त्या जमा केल्या त्या. तर हे म्हणे जाऊ दे म्हणे तिकडे खाऊ दे म्हणे बिचारायला, त्याचा तरी आशीर्वाद भेटतो म्हणे आपल्याला, असं राहतं म्हणे, तिथे नेऊन काय देते म्हणे. तर यानं घेतल्या पुऱ्या जुड्या आणि त्या वांद्यारायला देऊन दिल्या. मग त्याने काही खाल्ल्या काही फेकून दिल्या. तर मग अशीच चालले गेलती ती भाजी, काही पैसे बी नव्हते झाले त्याचे. पण मग ते म्हणे खाऊ दे म्हणे, जाऊ दे म्हणे तिकडे, बरं झालं म्हणे खाल्ले ताईनं तरी खाल्ला तर आपल्याला आशीर्वाद भेटेल म्हणे. तर मग तवा बी असंच घडलं होतं आम्हाला. आणि ह्या वेळेस बी काय झालं, त्याच्यात मध्ये मका टाकली. मी म्हणलं पावसाळ्यामध्ये तरी थोडाफार भाव भेटतो म्हणते त्याला, तर आम्ही कधी टाकत नाही. या वर्षी टाकली ती उपटली, मग त्याच्यात गवत इतकं झालं, तुम्हाला सांगते मी, एक सारखं गवत झालं बद बद. तर गवत झाल्याच्या नंतर काय झालं, त्याच्यामध्ये कोळपे धरले, तर ते गवत काही निघायचं नाव घेतच नव्हतं. तर मग आम्ही काय केलं, आता कोळपलं तर खरी, मग निंदाला बसलो आणि निंदाला बसलो त्याच्यामध्ये बी झोंबली गोम. तर मग ते काही पुरडच नाही आम्हाला, ती भाजी तर राहिली ठिकाणावर आणि मग पुन्हा गोम बी झोंबून गेली. तर गोम झोंबून गेले तर त्याच्यावर पैसे लागले पुन्हा दवाखान्यामध्ये, असं झालं. तर 2-3 दिवस तर तब्येतच खराब झाली होती. मी काय ना चक्रा ती येत होत्या मला बी एकसारखे त्या गोम झोंबल्यामुळं. तर असं अडचणीत राहतं ना, आता गोम म्हणल्यावरती का आपल्याला विचारून झोमत नाही असं राहतं.
तर वावरात काम करणं म्हणल्यावर अवघडच काम राहतं, कारण की इचू निघत्या काही त्या गोमा झोमत्या असं राहतं, थोडंफार चालूच राहतं असं राहतं. तर आम्ही गेलो दवाखान्यामध्ये, मग तिकून असलं की तणनाशकचा डबा घेऊन आलो आणि मग पुरं मारून दिला. नाही तर आम्ही कधी मका निंदतच नाही, नाही निंदतो ते तणनाशक मारत नाही. तर मग अशी घडी ना, तर ह्या वर्षी मग आम्ही तणनाशकच मारून दिलं. तर मग तर इकडे बी भरपूर लावले होते मी काकड्याची येलं. तर तुम्हाला इकडे बी लावले होते पॉईंटवर, पण मग ते काय झालं वाळून गेले पुरे. तर आता आभाळ आलं थोडं थोडं. तर इथे लावेल येलं, तर इथे पुन्हा टाकली मेथीची भाजी. आता काय होतं पावसाळा म्हणल्यावर संदेश टाकते बरं असं वाटतं प्रत्येकाला का भाव भेटन, पण मग त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही. तर जसं जसं नशीब आहे ते मालावानी गंमत आहे, कोणाला भाव भेटतो तो कोणाला भेटतच नाही असं राहत असतं. तर आता काय माहिती आम्हाला बी भेटतो कोणी भेटत. आता टाकून तर ठेवले, तर आता भरपूर लोकांनी लावले तर काही भाव चालू नाही आता सध्या. 10 रुपये 7 रुपये 8 रुपये गड्डी चालू आहे म्हणत्या. पण मग त्याच्यामध्ये काय उरलं टाकून तर ठेवेले, त्याच्यामध्ये काय उरलं वाळून चालली ती अशी ठिकोळेच्या ठिकोळे. आता ह्या दिवसात कसं राहायचं, राहत नाही भाजी वाळून जाते ती बी. तर त्याच्यात बी आता थोडाफार का होत नाही शेतकऱ्याला भाव भेटलाच पाहिजे ना, तर ते बी भाव भेटत नाही. आता एखाद्या टायमाला टाकतं माणूस, तर आम्ही या वर्षी टाकून पाहिली, आता काय माहिती भाव भेटतो का नाही भेटत ते तर काही सांगताच येत नाही. आता नेल्याशिवाय आता तिथे बी जाऊन न्या तर ते बी तिथे कोणी म्हणते एवढ्याला द्या आणि कोणी म्हणते तेवढ्याला द्या, नुसतं कचरा करून ठेवले शेतकऱ्याचा तर पुरा. ते या पहा आता किती मस्त भाजी झाली, भाजी एकदम भारी बरं. कारण की कसं राहतं आता कोणी फवारण्या करतं कोणी करत नाही, पण आम्ही तुम्हाला सांगते मी काहीच टाकेल नाही तिला, म्हणजे असं त्याच्यामध्ये रासायनिक खत नाही ना फवारणी नाही ना काहीच नाही. ते एकदम चांगली भाजी आमची, तर आम्ही त्याच्यात काहीच मारेल नाही, त्याच्यामध्ये आम्ही असं काहीच मारलं नाही का. आता कोणी होत नाही, आता आळी उळी पडले तर औषध मारणंच लागते त्याच्यावर. काय ना मग शेतकऱ्याचं बी थोडंफार तास निघतं, जर कधी काही मारलं नाही ना तर मग खराब होतो. पण मग आम्ही काय झालं आमच्या भाजीवर काही एवढं आळी बी नाही पडली आणि काहीच नाही झालं, तर मग आम्ही काही त्याच्यावर काहीच मारलं नाही. आता पहा इथे गेले काकडीचं एरिया, पहा केवढा झाला येला. आता तर मी तुम्हाला दाखवते काकड्या.
तर हे पा, किती मस्त काकड्या आल्या त्याला. तर एक किती येले, पण मग काय उरलं आता, काकड्या तर भरपूर लागल्या. हे बघ, केवढा केवढाला झालेलं की, पण मग काय उरलं हे बा, या असं त्याला काय उरलं, असं किडं लागू राहिलं. आणि इथे बी हे पा, याला बी किडं लागू राहिलं. असं किडं लागल्यानं काय होतं, ते खराब होऊन जाते. काय माहिती आता चांगलं निघत्या की नाही निघत, ते तर काही सांगता येणार नाही. तर काय होतं त्याच्यामध्ये, असं किडं कधी लागलं ना तर काकड्या काय होतं, खराब होऊन जाते त्याच्यामध्ये. काही निघत नाही. लेकरायचा नांद राहतो तो न आपण लावा बी ना. तर काय होतं वर तिकडे आता 4-5 वर्षापासून तसंच घडू राहिलं. तर पहिले काय होतं, ते पुढे चांगले माय पाहिल्यात खराबच होई नाही ते काकड्या अजिबात, एक किलो बी किडं लागे नाही. तर आता हे 2-3 वर्षापासून तसंच होऊ राहिलं, पुरं किडच लागू राहिलं ते काकड्याला. आणि त्याच्यामध्ये काय झालं, आता या जमिनीवर आहे ना ते, हे बा, असं जमिनीवर येले. तर जमिनीवर येलं असल्यामुळं काय होतं, त्या काकड्या बी खराब होऊन जात्या. तर तिकडे बी एक येले, त्याला बी तसंच होऊ राहिलं, खराबच होऊन चालल्या त्या या वर्षी. या वर्षी नाही, 2 वर्षापासून तशाच होऊ राहिल्या. तर पहिले काय होय, अजिबात एक काकडी बी खराब व्हा जाई नाही. आता भाजी तर भरपूर येले. तर या पाय इथे बी येले. अहो, केवढ्याला काकड्या येले त्याला. पण मग चांगलं निघलं तर लेकरं बी खाते असं राहतं. पण मग काय माहिती आता खराब होत्या काय नाही. हे बा, या असं ना असं खाली येले ना तर अशा खराब होऊन चालल्या त्या पुरं, अशा सडून जात्या, मध्ये मध्ये पिचपिच होत्या, मग ते फेकूनच देणं लागतं त्याला. तर आता भाजीची बी असे ठिकोळचे ठिकोळेस वाळू राहिले. पण जाऊ दे आता, जे याचं ते येईन, त्याच्यात काय लगी एवढं, आपल्या नशिबात असलं तेवढं भेटतं, अशी गंमत आहे ती. आता टाकून तर ठेवेले, आता काय माहिती भाव काय भेटतो काय नाही, का 5ला जाती का 10ला जाती, जे जाईन ते जाईन असं राहतं. पण मग आता प्रत्येक शेतकऱ्याला आशा राहते, कारण की थोडंफार गवत नाही भाव भेटला पाहिजे. तर आता प्रत्येकानं लावेली म्हणत्या, काय माहिती आता कोण लावेली कोण नाही. पण मग आता बाजारामध्ये बी भरपूर भाजी येऊ राहिली विकायला. तर आता आमची भाजी बी एकदम भारी झाली. तर एका एका महिन्याची बी नाही झाली ती अजून, पण मग आता मस्त दिसू राहिली म्हणा. तर आता नेणे तिला उपटून विकायला.